मिरजेत महापालिकेच्या कुचकामी यंत्रणेमुळे भटक्या कुत्र्यांनी एका चार वर्षाच्या बालकावर हल्ला करून त्याच्या शरीराचा लचका तोडण्याची घटना समोर तो आली आहे तवाप शरीक मसलत वयवर्षी चार राहणार मुजावर गल्ली जंगलीवाडा असे जखमी झालेल्या ना बालकाचे नाव असून सकाळी ही घटना घडली गल्लीत खेळत असताना त्याच्यावर चार भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला यावेळी वेळीच नागरिकांनी पहिल्याने मोठा आनंद टळला भटक्या कुत्र्यांच्या कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात महापालिका आरोग्य विभाग फेल ठरल्याने अबालभूतांच्यावर कुत्र्यांचे वारंवार हल्ले होण्याच्या घटना समोर येत आहेत आज संतप्त नागरिकांनी महापालिका मिरज कार्यालयावर मोर्चा काढून आरोग्य विभागाला धारेवर धरले होते सध्या मौस विक्री बंद असल्याने कुत्र्यांचे हल्ले होण्याचे प्रमाण वाढले आहे भटक्या कुत्र्यांचा वेळीच बंदोबस्त नाही केला तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आज सांगली मिरज कुपाळ महानगरपालिका हात मिरज येथील मुजार गल्ली आज सकाळी सव्वा अकरा वाजता चार वर्षाचा लहान बाळ ज्याचे नाव तवा तवाब अरिफ शरीक मसलत या बाडाला चार पाच कुत्र्यांनी घेराव घालून या ठिकाणी त्याचा कमरेचा चावा घेतला अनेक लोकांनी कुत्र्याला हकलण्याचा प्रयत्न केल्यानंतर सुद्धा कुत्रे काही ऐकायच्या मनस्थितीत नव्हते त्या लहान बाळाला सोडत नव्हते त्या अवस्थेत बाळाला पाहून त्याच्या आईला येऊन आई जागीच कोसळली मग अनेक लोकांनी त्या ठिकाणी दगड काटे हातात घेऊन त्या कुत्र्यांच्या तावडीतून त्या चा चा चार वर्षाच्या मुलाची सुटका केली आत्ता तो मुलगा उपचारासाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हजर आहे अनेक वेळा या महानगरपालिकेकडं कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली असताना सुद्धा महापालिकेचे अधिकारी आपल्या टक्केवारी तोडपाणीच्या विषयामध्येच असतात कधी महापालिकेमध्ये आल्यानंतर मिरज महानगरपालिकेमध्ये त्या लायकीचे अधिकारी नसतात या ठिकाणी मिरज शहरामध्ये माणसाच्या पेक्षा जास्त संख्या या ठिकाणी कुत्र्यांची झालेली आहे परवाच या ठिकाणी नांदणी मठातील एक हत्ती जनतेचा विरोध असताना अंबानींच्या वन तारामध्ये सोडलं तर मी या ठिकाणी एवढंच सांगेन की तो हत्ती हा लोकांच्या मनातला एक आदर म्हणून होता त्याला जबरदस्ती त्या ठिकाणी सोडले तर मी महापालिकेला एक विनंती करतो की तो हत्ती परत दांनी मठात आणून सोडावा आणि आपल्या महापालिकेतले जे कुत्रे आहेत ते वन तारामध्ये नेऊन सोडावे अशी मी या ठिकाणी मागणी करतो खास करून आज या दहा बारा दिवसामध्ये मेरज शहरामधले जे मोठे जनावरांचं कत्तल होत विक्री होत होती ते बंद असल्यामुळे त्या भागातले सगळे कुत्रे पिसाळलेले असून सर्व कुत्रे मेरठ शहरातील गल्ली वडामध्ये घुसत आहेत आणि त्यांना अन्न पाणी नसल्यामुळे ते लहान बाळू असेल बायका असेल इतर कोणी असेल त्यांचा चावा घेत मिरजेत फिरायला लागलेला आहे जर करता चार दिवसात या सर्व कुत्र्यांचा बंदोबस्त नाही झाला तर ते सर्व कुत्रे धरून आम्ही महानगरपालिकेला आणून सोडू ज्या वेळेला कुत्रा हा अधिकाऱ्याने एखाद्या महापालिकेचा चावला तर त्याचा त्रास काय होतो त्या महापालिकेच्या अधिकाऱ्याला समजलं पाहिजे एक तर कुत्र्या चालाव ज्याला ज्याला त्यानं ते तर त्रास सण करायचं दहा ते बारा इंजेक्शन घ्यायचे त्या इंजेक्शनासाठी लागणारे पैसे महापालिकेला भरायचे आणि महापालिका चावलेल्या कुत्र्याच्या पैसे ते इंजेक्शनचे पैसे महापालिकेने गोळा करायचे म्हणजे कुत्रा चावू दे म्हणून महापालिकेला पैसे कमवण्यासाठी आणि इंजेक्शन आपली खपू दे म्हणून कुत्रे सोडल्यात का असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे मी पुन्हा एकदा मिरजकर जनतेकडनं आवाहन करतो चार दिवसात आपण कुत्र्यांचा बंदोबस्त नाही केला तर महापालिकेत कुत्रे आणून सोडणार आहे याची सर्वशी जबाबदारी महापालिकेचीच असेल असे मी सांगतो